अचूक हवामान अंदाज व शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. काल मी व्हिडिओ दिला, त्यात बोललो होतं की मुंबईजवळ डिप्रेशन आहे आणि ह्या इमेजवरून तुम्ही बघू शकता की भारताची ही इमेज बघा, संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम घाट आणि मुंबईच्या आसपास आणि गुजरात कराची बंदराच्या आसपास जबरदस्त या ठिकाणी पावसाचा दायरा आहे. तीन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन चक्राकार वारे फिरताय, त्याला डिप्रेशन म्हणतात. आता ही डिप्रेशन बनल्यानंतर डिप्रेशन बनल्यानंतर त्याची ट्रप बनते, ती सहसा लवकर पुढे सरकत नाही, तर ती एका सरळ मार्गे न जाता राऊंड खाली फिरत असते त्या ठिकाणी. त्याचा आता जर तसं बघितलं तर मुंबईला जबरदस्त पाऊस चालू आहे त्या ठिकाणी. त्याचा परिणाम स्वरूप रात्रीपासून पश्चिम घाटावरचे जे काही जिल्हे त्याच्यात जोरदार पाऊस त्या ठिकाणी चालू आहे. मराठवाड्याच्या भागात देखील सकाळपासूनच जालन्याच्या आसपास हलका पाऊस त्या ठिकाणी चालू होता आणि विदर्भ मराठवाड्याच्या भागात देखील पावसाचे वातावरण त्या ठिकाणी आहे. तर साधारणपणे आताची कंडिशन त्या ठिकाणी ही आहे. इथे डिप्रेशन बनलंय, त्याचा मॅप मी ड्रॉइंग केलाय. तसं बघितलं तर बघा ह्या ठिकाणी पावसाचे जे काही जबरदस्त ऍक्टिव्हिटी दिसते आणि विदर्भाच्या भागात आणि इथे पश्चिम घाटावरती पावसाचं वातावरण हे दिसतं. बघा मित्रांनो, ज्या काही सिस्टम बनताय आता सध्या जर तुम्ही बघितलं तर ह्या मुंबईच्या आसपास इथे डिप्रेशन चालू आहे. जवळपास चौदा तारखेपासून जबरदस्त पाऊस मुंबईच्या आसपास घोंगावतोय. तर डिप्रेशनच्या प्रभावामुळे गुजरात, कराची बंदर आणि पूर्ण मुंबई आणि पश्चिम घाटावर पाऊस चालू आहे. आता काय होणार, आज वीस तारीख, आता वीस तारखेला थोडंसं उद्या एकवीस तारखेला ह्या भागात कच्छच्या ह्या भागात पाऊस त्या ठिकाणी सरकतो. हे डिप्रेशन हे सरकलं तरी पण उद्याही पाऊस थोडाफार ऍक्टिव्ह असेलच. त्यानंतर पुन्हा एकदा ह्या भागाकडे ह्या भागाकडे सरकून दिल्लीकडे हे डिप्रेशन सरकतंय, म्हणजे ह्या स्वरूपात ते असं सरकतंय. तर कुठलीही सिस्टम, ह्या वेदर सिस्टम ज्या ज्या हिट करताय आपल्याकडे ह्या ह्या ठिकाणी येत आहे, ह्या बाजूला जे काही अरबी राष्ट्र आहे याकडे इकडे प्रेशर जास्त असल्यामुळे कुठलीही लो प्रेशर फार तर फार राजस्थानपर्यंत येतं, पाकिस्तानमध्ये देखील ते जात नाही. त्याच्यामुळे कुठलीही वेदर सिस्टम इकडे प्रेशर जास्त आहे सध्या. प्रेशर युनिट जर बघितलं तर या हजार एक हजार दहा मिलीबार जास्त हेक्टापास्कल हवेचा दाब त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कुठलीही डिप्रेशन, आता हे डिप्रेशन फिरते हे गुजरातला वळसा घालून राजस्थानकडून मध्य प्रदेशकडून असं जातं. त्यामुळे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या कशा असतील बघा मित्रांनो, की साधारणपणे जर बघितलं नाशिक जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्र याच्यामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडतोय. तो आता ॲनिमेशनच्या याच्यातून बघू आपण. बाबा बघा हे जे डिप्रेशन फिरतंय त्याचा व्हिडिओ बघा तुम्ही. आता खंबाच्या खाडीजवळ या ठिकाणी हे जे डिप्रेशन फिरतंय बघा, आणि हे डिप्रेशनच्या प्रभावामुळे काय होतंय, की साधारणपणे भावनगर गुजरातला जबरदस्त पाऊस आहे. हा तटवर्ती भाग जो दिसतो या ठिकाणी बघा, आता मुंबई उद्या आजची सिच्युएशन, उद्या काय होईल आणि उद्यापासून ते पुढच्या पंचवीस सव्वीस पर्यंत जे वातावरण जे बनणार आहे बघा, मालेगाव ते संपूर्ण महाराष्ट्रामध्येच याचे स्पेक्ट्रम वाहत आहे. हे जे वारे वाहत आहे, हा वीड ही अपर लेवलची वीड ही स्क्रीनमध्ये दिसते आपल्याला. तर हे वारे वाहताना साधारणपणे बघा अशा स्वरूपात दिसतंय. तर हे जे वारे त्या ठिकाणी वाहत आहे, तर आपण स्क्रीनवर बघूया. बघा एकवीस तारखेला अशा पद्धतीने एकवीस ऑगस्टला देखील वातावरण हे फुल जाम दिसतंय त्या ठिकाणी. हे डिप्रेशन थोडं ह्या बाजूला सरकलं, परंतु त्याचा प्रभाव एकवीस ऑगस्टला बघा महाराष्ट्रावर बाष्प जोरदार येत आहे, म्हणजे एकवीसला देखील आपल्याकडे पाऊस असणार आहे. तेवीस ऑगस्टच्या दरम्यान देखील थोडंसं इंटेन्सिटी जरी पश्चिम घाटावर कमी दिसली तरी पण बाष्प हे राहणारच आणि हलका पाऊस येणारच. पंचवीस ऑगस्टच्या दरम्यान बघा जबरदस्त पावसाचं वातावरण त्या ठिकाणी दिसतंय आणि त्याच्यामुळे असं जर कोणी म्हणत असेल की एकवीस बावीसला पाऊस उघडेल, तर पाऊस इंटेन्सिटी जरी कमी होताना दिसली तर परत एकदा पावसाचं वातावरण हे तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रात सत्तावीस ऑगस्टच्या दरम्यान देखील वातावरण ते दिसतंच या ठिकाणी. म्हणून मित्रांनो बघा की तसं जर पाहिलं की आज जे काही एक वीस तारखेपासून हा जो पाऊस चालू आहे हा एकवीस तारखेला देखील थोडासा एकवीस बावीसला इंटेन्सिटी थोडी कमी होते, मात्र तो पाऊस पश्चिम घाटावरती नाशिक, त्यानंतर पुणे, नगर चा पश्चिम भाग आणि जळगाव, नंदुरबार ह्या भागामध्ये हलका पाऊस हा राहणारच आहे. तर बघा विदर्भाच्या भागामध्ये थोडासा पाऊस कमी होतो सोलापूरकडे, नांदेडकडे, नांदेड धाराशिव या भागामध्ये पाऊस हा उद्या दोन दिवस असून तो नंतर तो तेवीस तारखेनंतर तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस कमी होतो. पण सत्तावीस पासून पुन्हा एकदा दक्षिण महाराष्ट्राकडून दक्षिण विदर्भाकडून पाऊस हा वाढतो. त्याचा परिणाम म्हणजे लो प्रेशर एरिया. तर बघा साधारणपणे सत्तावीस तारखेपासून पुन्हा एकदा सव्वीस सत्तावीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ऍक्टिव्हिटी वाढत आहे. आता पश्चिम घाटावरच्या जिल्ह्यात नाशिकचाच विचार करायचा झाला तर नाशिकमध्ये साधारणपणे रात्रीपासून झड पाऊस चालू आहे. ज्या सिन्नरकर सिन्नर जो तालुका आहे, ज्या तालुक्यावर माझं विशेष त्या ठिकाणी त्या लोकांचं प्रेम असतं जास्त, त्या लोकांची इतके कॉल होते मला चार दिवसापासून की भाऊ पाऊसच नाही, पण त्या आज सिन्नर तालुक्यात देखील रात्रीपासून चांगला झड स्वरूपात पाऊस चालू आहे आणि चांगल्या प्रकारे पाऊस चालू आहे असं त्यांचे मला मेसेज आले. तर ठीक आहे, पिकांना त्या ठिकाणी जीवदान भेटलं, जे काही सोयाबीन, मका किंवा इतर पिकं होते, परंतु टोमॅटो पीक जे आता सध्या नगदी पीक ज्याचं उत्पन्न भेटतं त्या पिकांना हार्वेस्टिंग आणि पुसण्याचे काम याच्यामुळे शेतकरी बेजार त्या ठिकाणी आजच्या या पावसामुळे झालाय. परंतु पाऊस हा आज दिवसभरच चालणार त्या ठिकाणी. आज रात्री देखील पावसाची शक्यता आहे. फक्त पट्टे नाशिक जिल्ह्यात सतरा पट्टे पावसाचे, तसे सत्तावीस पट्टे पण सतरा पट्टे मुख्य. तर याच्यामध्ये काय होतं मित्रांनो की वेगवेगळ्या पट्ट्यांमध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस चालू असतो, सतत झड स्वरूपात पाऊस चालू असतो. आता कळवणच्या भागात सकाळी नव्हता, काही ठिकाणी चालू झाला.
किंवा मध्य भागामध्ये फुल पाऊस चालू आहे. म्हणजे असं होतं की साधारणपणे वीस तारीख आज एकवीस बावीस ला थोडा त्याच्यामध्ये कमतरता जरी दिसली पण येतच राहील. तेवीस ला पुन्हा पाऊस वाढतोय नाशिक जिल्ह्यामध्ये, तेवीस ला पाऊस वाढतोय आणि तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत चांगल्या प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी हा स्पेल येत राहतील पावसाचे. पूर्ण पाऊस कडक ऊन पडेल असं जरी वाटलं तरी पण पाऊस येतच राहणार. सत्तावीस ला थोडस सव्वीस सत्तावीस ला पुन्हा एकदा त्या लो प्रेशरच्या मी काल जो मॅप ड्रॉइंग केला होता त्याचा परिणाम स्वरूप आपल्याकडे पाऊस येईल. म्हणजे एकंदर लक्षात घ्या, ऑगस्ट एंड पर्यंत आपल्याकडे पाऊस आहेच. का वीस तारखेला पश्चिम घाटावरती नंदुरबारच्या पश्चिम बाजूला धुळ्याचा, नाशिकचा पश्चिम बाजू, पालघर, ठाणे, रायगड, पुणे, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूरचा हा भाग फक्त. तर ह्या भागामध्ये साधारणपणे ह्या डिप्रेशनच्या प्रभावामुळे पाऊस त्या ठिकाणी चालू आहे आणि जोरदार पावसाची शक्यता देखील आहे. तर बघा मित्रांनो, आता जो छत्रपती संभाजीनगरचा पूर्व भाग आणि बीड, जालना, परभणी या भागामध्ये देखील आज सकाळी त्या ठिकाणी पावसाच्या थोड्याफार शक्यता होत्या. तर विदर्भाकडे पावसाची शक्यता आहेच. मात्र तेवीस तारखेनंतर ह्या भागात पाऊस कमी होईल. जो पाऊस नांदेडकडे जर चालू होता, नांदेड, सोलापूर, धाराशिव, लातूर, तर तेवीस चोवीस नंतर तो पाऊस त्या ठिकाणी कमी होईल. मात्र सत्तावीस तारखेनंतर पासून ह्या भागातून पाऊस वाढायला सुरुवात होईल परत एकदा. म्हणून अंदाज लक्षात घ्या की जो काही डिप्रेशन बनलेले या गुजरातच्या आसपास, याचा परिणाम हा चांगला पाऊस त्या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहेत. मात्र एक लक्षात घ्या, सर ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाऊस हा होत नसतो. म्हणून जे डिप्रेशन गुजरातून जेव्हा टर्न मारेल बावीस तारखेला, जेव्हा ते ह्या भागात येईल तेव्हा नंदुरबारकडे एकवीस बावीस तेवीस ला नंदुरबार, धुळे, जळगावकडे पाऊस वाढेल तेवीस चोवीस ला, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आज जरी ह्या इथे असल्यामुळे ह्या याचा इम्पॅक्ट इथे पडतोय. नंदुरबार असा एक पॅचेस आहे महाराष्ट्रामध्ये की तोरणमाळ, धुळे ह्या पॅचेस मध्ये काय होतं की ज्या रांगा आहे आपल्या घाट पर्वतीय, याच्यामुळे ह्या भागात असं होतं की समुद्र सपाटीपासून हा भाग थोडा विलग होतो या ठिकाणी, आणि त्याच्यामुळे काय होतं कधी कधी पाऊस हा अत्यल्प नंदुरबारच्या भागात पडत असतो. त्याच्यामुळे नंदुरबारचा हा जो बेल्ट आहे कधी कधी असा होतो की तिथे खूपच पाऊस होतो आणि कधी कधी तिथे पर्जन्य छायेचा प्रदेश या ठिकाणी बनतो. त्याच्यामुळे नंदुरबारचा जो हवामान अंदाज सांगणं खूपच कठीण त्या ठिकाणी असतं. कारण ह्या ठिकाणी इथं होतं काय, इथं ठालगर, ठाणे, पालघर या ठिकाणी जो पाऊस पडतो, पश्चिम घाटावर नाशिकला पाऊस पडतो, मात्र धुळ्याच्या तोरणमाळ वगैरे भागात त्या ठिकाणी थोडाफार पाऊस पडतो. पण होतं काय, जे हा पाऊस ह्या बाजूला जात नाही नंदुरबारकडे सहसा बऱ्याच वेळा. त्यामुळे पावसाच्या ज्या काही ऍक्टिव्हिटी जे एमपी मधून जेव्हा एखादं लो प्रेशर येईल तेव्हा त्या ठिकाणी पाऊस वाढत असतो. त्यामुळे नंदुरबार, धुळे आणि खानदेश भागातील लक्ष शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा की तेवीस तारखेनंतर तिथे पावसात वाढ होताना त्या ठिकाणी दिसते. म्हणून हा व्हिडिओ जर त्या ठिकाणी तुम्हाला हवामानाचा आवडला असेल तर आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा.